दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिल रोजी होणार आहे. तर उर्वरित 4 टप्प्यातील लोकसभा मतदारसंघात आता अर्ज सादर करण्याच्या प्रक्रिया सुरू झाल्यात. अशातच रायगड लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून माजी मंत्री अनंत गीते यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केलाय. यावेळी महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी तथा रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज स्वीकारला. मात्र यावेळी अन्य दोघांनीही अनंत गीते याच नावानं उमेदवारी अर्ज सादर केल्याने लोकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. अनंत पद्मा गीते आणि अनंत बाळोजी गीते यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज त्याच दिवशी सादर केलाय. त्यामुळे रायगडमधून 3 अनंत गीते नावाचे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरल्याचे आता जवळपास स्पष्ट झाले. नामसाधर्म्य असलेल्या उमेदवारांना उभे करून प्रस्थापित नेत्यांची कोंडी करण्याची खेळी विरोधकांनी यावेळेसही खेळली असल्याचे या निमित्तानं दिसून आलं. यातच नितीन जगन्नाथ मयेकर आणि शेकापचे आस्वाद जयदास पाटील यांनी देखील उमेदवारी अर्ज सादर केलाय. दरम्यान 2009 ते 2014 साली रायगड लोकसभा मतदारसंघात अनंत गीते यांनी प्रतिनिधित्व केलंय. त्यामुळे यावेळेस अनंत गीते नावाचे 3 व्यक्ती मैदानात असल्याने मतदारांमध्ये मोठा घोळ होण्याची शक्यता आहे. तर याचा किंचित तरी फटका अनंत गीते यांना बसण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. lokshakti लाईव्हसाठी संदीप जाबडे, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.